आता 2 तासासाठी मुख्यमंत्री साहेब इथं आले होते असं आम्हाला कळालं, राहणार तर नव्हते. त्याच्याच बरोबर मुख्यमंत्री ते असले तरी फाईल आता देता येत नाही, कारण का आचारसंहिता आहे. अशा 9 बॅगा कसल्या होत्या आणि इतक्या हेवी बॅगा, ते सुद्धा पोलिसांना त्या बॅगा उचलाव्या लागल्या अशी तिथं परिस्थिती आहे. आणि राऊत साहेब हे मीडियापैकी एक आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी लोक माहिती देत असतात, माहिती आहे आणि त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की उद्या जाऊन मी स्वतः सांगेल की तो पैसा कुठं वाटला गेला. अहो हेलिकॉप्टर सोडा, वाय सिक्युरिटी, झेड सिक्युरिटीच्या ज्या गाड्या आणि सिक्युरिटी काही लोकांना दिले त्याच्यामध्ये सुद्धा पैसा हा दुर्दैवाने वाटला गेला, अँब्युलन्समध्ये वाटला गेला, काही प्रमाणात काही ठिकाणी टँकर सुद्धा तिथं पैशासाठी वापरले गेले. अंदाज असा आहे पत्रकारांचा आणि काही जे या इलेक्शनला फार जवळून बघत आहेत की महायुतीकडनं, बीजेपी मित्र पक्षाकडनं कमीत कमी 2000 कोटी रुपये हे मत विकत घेण्यासाठी, नेते विकत घेण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणा त्या पद्धतीने आणि गुंडाला विकत घेण्यासाठी हे महायुतीचे सर्व जे नेते 2000 कोटी या महाराष्ट्रामध्ये वापरतील आणि काही प्रमाणात वापरले सुद्धा आहेत.